नमस्कार, Sadhana Zoman's Recipes मराठीमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत एक रानभाजी. पावसाळ्यात ही भाजी मोठ्या प्रमाणात उपलब्ध होते. ती भाजी म्हणजेच कंटोला, करटोला किंवा जंगली कारले किंवा ककोरा. चला तर मग सुरुवात करूया छानशी अशी रानभाजी बनवायला. आमच्याकडे ह्या भाजीला करटुले म्हणतात. करटुले कट करून घेऊया. मी येथे स्लाइसमध्ये कट करत आहे, तुम्हाला हवं त्या पद्धतीने तुम्ही कट करून घेऊ शकता. याच पद्धतीने बाकीचे करटुले कट करून घेऊया. करटुल्यामध्ये या पद्धतीने बिया निघतात, त्या अगदी कारल्याच्या बियांसारख्याच टणक असतात. जर तुम्हाला त्या नको असतील तर तुम्ही त्या काढू शकता, परंतु ही भाजी खूपच औषधी गुणधर्मांनी युक्त आहे, त्यामुळे मी तसेच ठेवत आहे. याच पद्धतीने आपले सर्व करटोले कट करून झालेले आहेत. प्लेटमध्ये काढून घेऊया. कर्टूल्याची भाजी बनवण्यासाठी पॅनमध्ये तेल टाकून घेऊया. तेल तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार कमी किंवा जास्त घेऊ शकता. तेल गरम झालेलं आहे. आता यामध्ये अर्धा चमचा मोहरी टाकून घ्यायची आहे. मोहरी चांगली फुलल्यानंतर 1 चमचा जिरं टाकून घ्यायचे, 7-8 बारीक चिरलेल्या लसणाच्या पाकळ्या, 1 हिरवी मिरची, 1 मिनिट चांगलं परतवून घ्यायचंय. आता यामध्ये कढीपत्ता टाकून घ्यायचा आहे आणि एक छोटा बारीक चिरलेला कांदा. कांदा आपल्याला व्यवस्थित परतवून घ्यायचा आहे.
कांदा व्यवस्थित परतवून घेतलेला आहे. आता यामध्ये टाकायचं आहे हिंग, अर्धा चमच हळद पावडर, 1 चमच लाल मिरची पावडर, 1 छोटा चमच धने पावडर आणि अर्धा चमच गरम मसाला. मिक्स करून घ्यायचे. सर्व व्यवस्थित मिक्स करून घेतले. आता यामध्ये आपल्याला टाकायचे स्लाइसमध्ये चिरलेले करटोले. पुन्हा चांगलं मिक्स करून घ्यायचे. तसेच यामध्ये आपल्याला टाकून घ्यायचे चवीनुसार मीठ. तुम्ही ह्या भाजीमध्ये टोमॅटो देखील टाकू शकता. मिक्स करून घेऊया. चांगलं मिक्स करून झालेलं आहे. यामध्ये आपल्याला थोडं पाणी टाकून घ्यायचे. मसाले करपू नये म्हणून थोडं पाणी टाकून घेतलेलं आहे. मंद आचेवर आपल्याला हे 8 ते 10 मिनिटे शिजवून घ्यायचे. झाकण ठेवूया. आपली कर्टूल्याची भाजी शिजलेली आहे, तुम्ही येथे बघू शकता काय छान दिसते. आता यामध्ये आपल्याला टाकायचं आहे भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट. शेंगदाण्याच्या कुटाऐवजी तुम्ही ओल्या नारळाचा चव देखील टाकू शकता. हवं असल्यास तुम्ही यामध्ये थोडा गूळ देखील टाकू शकता. मिक्स करून घ्यायचे. पुन्हा झाकण लावून एक 2 ते 3 मिनिटे ही भाजी शिजवून घेऊया. आपली कर्टूल्याची भाजी शिजून तयार आहे. गार्निश करूया बारीक चिरलेल्या कोथिंबीरीने. तुम्ही नक्की ट्राय करा, खूप छान होते चवीला. गॅसची फ्लेम ऑफ करूया. सर्विंग प्लेटमध्ये काढून घेऊया.
तर आपली गरम गरम कर्टूल्याची भाजी तर तयार आहे. औषधी गुणांनी युक्त अशी कर्टूल्याची भाजी. जर तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली तर रेसिपीला नक्कीच लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, तसेच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या रेसिपीसोबत. धन्यवाद.